डॉक्टर हे दुर्भाटकर आणि कोण कोण भेटले त्यांच्याबरोबर?
ते पण मी सांगू शकत नाही कारण आम्ही नवीन.
नाही नाही, इथे इथे समोर दिसलं असणार ना तुम्हाला दुर्भाटकर आणि कोण दिसले तर?
हा. सगळे ते ना जास्त त्यांच्याच नातेवाईकांची गर्दी होती ना.
तेच बोलत होते डॉक्टरांबरोबर.
हो, तेच जास्त बोलत होते.
नाही नाही, दुर्भाटकर पाटील डॉक्टर नव्हते ना, तर त्यांच्याऐवजी कोण बोलले यांच्याबरोबर?
हा. दुर्भाटकर सर.
बोलले.
तुका जाता तिका जाता तिका सोमवार दुपार ना त्या सगळं कापड तेच बघतायत ना, पेटे आहेत सगळं घरात बाहेर पाठी म्हणजे मशीनच आहे ना, त्याचं बटन चालू करून काम घरात तुझे तांत्रिक यांच्या यांच्या हलगर्जीपणामुळे आणि यांच्यामुळे हे झालं रे. मशीन नाही चालू असताना ऑफिस जेवढी जेवढी आहे.
आम्ही आता आहोत उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडीच्या शवगृहाकडे. या शवगृहामध्ये दोन मृतदेह चांगल्या सुस्थितीत राहतील अशा दोन अद्ययावत पेट्या आहेत. या पेट्या पूर्णपणे ए सी असतात. या ठिकाणी अद्ययावत मशीन आहे. मात्र दोन दिवसापूर्वीच एका महिलेचा मृत्यू झाला आणि तिचे ना नातेवाईक परदेशी असल्यामुळे ते येईपर्यंत या ठिकाणी सुरक्षित राहावा मृतदेह तिचा म्हणून तिथल्या इथे स्थानिक न- जे नातेवाईक होते, शेजारी होते, त्यांनी या ठिकाणी जी शवगृह आहे त्यातील एका पेटीमध्ये तिचा मृतदेह अधिकाऱ्यांना, इथल्या डॉक्टरांना सांगून या ठिकाणी ठेवण्यात आला. मात्र ज्यावेळी आज सकाळी तिचे नातेवाईक मृतदेह नेण्यासाठी आले त्यावेळी ते पेटी उघडण्यात आली. मात्र त्या पेटीत अक्षरशः त्या बाईचा मृतदेह कुजलेल्या परिस्थितीत सापडला. माणसाचा मृतदेहात जरी असला, त्यात जीव नसला तरी मात्र त्यात अनेक लोकांच्या, त्यांच्या नातेवाईकांच्या, शेजाऱ्यांच्या भावना त्या मृतदेहामध्ये असतात. मात्र या ठिकाणच्या निष्काळजीपणा करणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना त्यांच्या भावना कळणार तरी कशा? या एकंदरीत या ठिकाणचे अधिकारी आणि कर्मचारी ज्यावेळी हा मृतदेह ठेवण्यात आला त्याच्यानंतर यांनी कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलेलं दिसून येत नाही. कारण ज्या परिस्थितीत हा मृतदेह त्यांना सकाळी पेटी उघडल्यानंतर दिसला तो खूपच कुजलेल्या परिस्थितीत होता, खूप दुर्गंधी येत होती. मात्र या ठिकाणचे अधिकारी आणि कर्मचारी या स-, यांना या संदर्भात विचारलं असता कोणताही खुलासा देण्यास नकार दिला. मात्र मृतदेहामधील, अ, लोकांच्या असलेल्या भावना, भावनांशी हा मांडलेला खेळ खरोखरच त्यांच्या जिव्हारी लागणारा होता. मात्र दगडाचं काळीज अर्थात दगडाचं हृदय असणाऱ्या अधिकाऱ्यांना पाझर फुटणार तरी कसा? व्हिडिओ जर्नलिस्ट पंकज मडियासह live सिंधुदुर्गसाठी हेमंत मराठे, सावंतवाडी.